मसोबाई नमस्कार.
नमस्ते.
खरं तर तमाशा क्षेत्रातलं मोठं नाव आणि तुमच्या कुटुंबातलं एक मोठं नाव सं संध्याताई, त्यांचं दुःखद निधन झालंय. तमाशाचा सीझन सुरू होत होतं, सगळेजण आनंदात होते, मात्र एक दुःखद घटना तुमच्या कुटुंबात घडली. काय ताईंना श्रद्धांजली अर्पण करा आणि तुमच्याकडून एखादी आठवण आम्हाला ताईंची ऐकायला आवडेल.
संध्याताई माने हे आपल्यातून आज निघून गेलेले आहे. तिची हळहळ माझ्या कुटुंबालाच नाही पण तमाशा क्षेत्राला लागलेली आहे. संध्या मानेच्या बाबतीत मी एवढं सांगेन की तालात नाचणार नाचणारनी तालात नाच जी नाचते ती नर्तकी आज आपल्यातून निघून गेली आहे. तालात नाचणारनी जे नाचते ती नर्तकी आपल्यातून निघून गेली, तिच्यासारखा ताल कोणालाच नव्हता. आणि विठाबाईचा तमाशा आज मंगलाताई बनसोडे आणि संध्याताई बन माने यांच्या जीवावर होता. ही दोन खिलारी खोंड होती विठाबाईची. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विठाबाईचं जे नाव चमकवलं या दोन मुलींनी. त्यांची एक आख्या एक हकीकत तुम्हाला सांगतो, एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यावेळेस मंगलताई विठाबाई या सगळ्या एकत्र होत्या आणि पाचोऱ्याला आमचा तमाशा होता. त्या टायमाला दादा कोंडके हे आणि उषा चव्हाण ते पाटलाच्या बुरी जरा इकडे ये दुगीचं गाणं आणि चल मेरे भाई चाचा भतीजामधलं ह्या गाण्याला ते त्या टायमाला तिथले लेवा पाटील पाठीमागे आमचा पाटील समाज अपमान आहे, पाटलाच्या पुरी जरा इकडे, फार गोंधळ केला. त्या टायमाला दोन रुपयाचं नाणं नवीन निघालं होतं आणि दोन रुपये तिकीट होतं, सात हजार प्रेक्षक होतं, चौदा हजार कलेक्शन झालं होतं. ते विठाबाईच्या ताकद होती मिटवायची. ते पाटील लोकांना कसं तरी शांत केलं, तमाशा पुन्हा सुरू झाला, आम्ही आमची सुटका करून घेतली. फक्त तालात जी नाचते ती नर्तिका म्हणजे फक्त संध्या मानेच होती. मला अजून तशी नर्तिका बघायला मिळाली नाही.
समय डान्स आणला, तमाशा समय डान्स तिने आणला.
हा समय डान्स आणि टेंबा डान्स हा संध्या मानेनेच आणला. बुतळ्यावर ठेवायची, पडत नव्हती समय तिची, ती रुमाल उचलायची वाकवर, हो पेटती समय.
पेटती समय. अरे वा.
आणि अशी पहिले पहिला समय डान्स तिला आणला. मी त्र्याहत्तर ते शहाऐंशी पर्यंत तिच्याबरोबर होतो.
परत थाटी थाटी.
भयंकर सांगण्यासारखं आहे, परंतु सांगताना खूप दुःख होतं. तिला माझी, माझ्या कुटुंबाची, आमच्या तमाशा मंडळीची भावपूर्ण श्रद्धांजली.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा.
संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी community education market classes, Trimurti मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ, तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा, संजीवनी community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी संजीवनी commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. जसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारख साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना, म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. शंभर टक्के वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.